उभे बांबू लावल्यानंतर बारीक आडवे लावायला बांबू लागतात, त्याची आज एक मोळी आम्ही घेऊन आलेलो आहे. तावरे साहेब आणि मी गाडीवरती आणलेली. याचा उपयोग ट्री गार्ड करण्यासाठी आडवे बांबू जे लागतात त्यासाठी होणार आहे. टाकीला संरक्षण देण्यासाठी आम्ही सुरूचे खांब इथं उभं करून याला संरक्षण, कारण जनावर येतात, जनावरं ते पाईप वगैरे तोडतात, त्यासाठी पाय देतात पाईपवरती, वॉलला सुद्धा कोणी नुकसान करतं. त्यासाठी आम्ही इथं बांबूचं सुरूचे खाली सुरूचे खांब लावून त्याला आडवे बांबू लावून कोंबड्यांची जाळी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे काम करणार आहोत. त्यासाठी आम्ही खड्डे केलेले आहेत. उद्या एका दुसऱ्या खड्ड्याचं काम राहिलेलं आहे ते करून घेऊ. पण बरेचसे खडकात आम्ही खड्डे केले पण ते सक्सेस नाही झाले, कारण खडक असल्यामुळं त्रासदायक झालं जरा. पण तरी आम्ही जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा केला. जिथे जागा सापडेल तिथं आम्ही खड्डा केलेला आहे. खडक आणि मोठे गोटे असे होते, म्हणजे पाईपपर्यंत कोण जनावर पोचणार नाही, एअरच्या पाईपपर्यंत. असा प्रयत्न आमचा आहे. बघूया आता त्याला काय यशस मिळते यश मिळते. तुम्ही काढा फोटो, मी जातो फोटो. हा ट्रीगार्ड तात्पुरता ट्रीगार्ड पाडला होता जनावरांनी, कारण शेण वगैरे दिसतंय त्या ठिकाणी. पूर्ण झाड वाकवलं होतं. तात्पुरता ट्रीगार्ड उभा केला, कारण वेळ एवढा, कारण जुनी कामं कर रिपेअर करता करताच माणूस मेटाकुटीला येतं. इथं नवीन कामं करण्याचं अवघड पडतं मॅनपॉवर अभावी. तरी आपण हे जेवढं करता येईल तेवढं करतोय. केलेलं आहे रिपेअर, काही अडचण नाही. बघू.